नमस्कार सर्व ताईदादांना, जगू आनंद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे माझ्या डांगण गाणं या दुसऱ्या कविता संग्रहाच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा.
संस्काराचं देणं हे स्वागत म्हणजे तुमच्या आमचा मान सन्मानाचं देणं. मी सर्व मान्यवरांना आणि श्रोत्यांना मनपूर्वक स्वागत करतो.
या सोहळ्याबद्दल काय बोलावं,
डॉक्टर गोविंदराय व्याख्यानमाला व राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार वितरण या कार्यक्रमासाठी लाभलेले मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे निमित्त अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर सोनू लांडे सर जुन्नर यांनी मंचावर यावे मी त्यांना विनंती करतो, त्यांनी मंचावर विराजमान व्हावे.
खरं तर डांगण गाणं हा माझा कविता संग्रह म्हणजे माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा असा कविता संग्रह आहे. डांगण गाणं हा कविता संग्रह पुणे विद्यापीठाने एम ए फर्स्टच्या अभ्यासासाठी डिक्लेअर केलेला आहे. कविता संग्रह डांगाणी बोली भाषेतील म्हणजेच आदिवासी बोली भाषेतील असा अर्थपूर्ण असा कविता संग्रह आहे. डांगण गाणं हा कविता संग्रह फक्त माझं आयुष्य उजळून काढत नाही, तर माझ्या स्वप्नपूर्तीचा महामेरू ठरलेला आहे. आयुष्यात माणसानं किती जगलं हे अजिबात महत्त्वाचं नाही. आयुष्यात माणसानं कसं जगावं हे या कविता संग्रहाने मला शिकवलं आहे. शिक्षण फारसं नसलं तरी जीवनाच्या विद्यापीठात अनुभवांची पी एच डी केलेला असा हा कविता संग्रह आहे. या कविता संग्रहावर डॉक्टर चिंतामण धिंदळे सर आणि डॉक्टर सानप सर यांनी पी एच डीसाठी अभ्यासाला पण घेतलेला हा कविता संग्रह आहे. या संग्रहाच्या निर्मितीसाठी माझ्या फडकी फाउंडेशननं अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे. डॉक्टर लोकरे सर यांची अतिशय अर्थपूर्ण अशी प्रस्तावना या कविता संग्रहाला लाभलेली आहे. हा कविता संग्रह म्हणजे माझ्या आदिवासी बोलीभाषेला एक सुवर्णमुद्रा आहे. माझा कविता संग्रह अतिशय मार्मिक आणि अर्थपूर्ण आहे असं अनेक जणांनी मला सांगितलं आहे.
असो, या कविता संग्रहाच्या योगदानाबद्दल मी सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. धन्यवाद.